नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपले मनापासून स्वागत.
वेताळनगर डोंगरगाव येथील पूरग्रस्तांसाठी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून अन्नधान्याचे किटचे वाटप करण्यात आले. यासाठी डोंगरगाव वाडी येथील महिला कार्यकर्त्या स्वाती कडू, वर्षा ठुले, छाया फाटक, छाया आमले यांनी पाठपुरावा केला. यावेळी डोंगरगावच्या पोलीस पाटील राजश्री कचरे पाटील, संगीता कडू, राजश्री दिघे, वैशाली घोलप, चांगुणा ठुले, सुमित्रा कडू, सावित्री पाठारे, सविता जगताप, शैला घोलप, चारू घोलप, साधना बागल आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी पूरग्रस्तांना मदत मिळाल्याबद्दल आमदार सुनील अण्णा शेळके यांचे आभार व्यक्त करण्यात आले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार. प्रथमतः आपले मावळचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून आमच्या गावातील फुले, कडूताई यांनी पाठपुरावा करून जी पूरग्रस्तांसाठी मदत आणली आहे त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद मानते. 24-25 तारखेला पूर्ण म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच सगळीकडे खूपच म्हणजे जास्त प्रमाणात पाऊस पडला आणि त्याच्यामुळे सगळीकडचे रस्ते, सगळीकडची धरणे तुडुंब भरली होती आणि आपल्या मावळात पण अतिशय पूरस्थिती निर्माण झाली होती. आणि त्या पूरस्थितीमध्ये 24-25 तारखेला आपल्या वेताळनगर येथील त्या ओढ्याच्या बाजूला जी वस्ती आहे ती 2 वर्षांपासून जर जास्त पाऊस झाला तर नेहमीच पाण्याखाली जात असतात त्यांची घरे आणि त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. तर 24-25 तारखेला जेव्हा पाऊस सांगितला त्यावेळेस मी आपले तिथले 2 युवक आहेत त्यांना सातत्याने फोन करून कशी परिस्थिती आहे त्याबद्दल सारखी विचारणा करत होते. त्याच्यानंतर मग 25 तारखेला आपल्या ग्रामस्थ काही आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आणि म्हणजे आपले तलाठी सर्कल यांच्या माध्यमातून आणून त्यांना नाश्ता, जेवण वगैरे आणि राहण्याची व्यवस्था इथे केली होती. तरी म्हणजे आपले ग्रामस्थांनी म्हणजे कडू किंवा आपण ठुले, खैरे यांनी अण्णांकडे जाऊन जी मदत आणली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.